MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
पालिकेच्या तत्कालीन मुख्याधिकाऱ्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल. एका महिलेवर प्रेम करून लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक केल्याप्रकरणी त्या महिलेच्या तक्रारीनुसार उमरगा पालिकेच्या तत्कालीन मुख्याधिकाऱ्यावर शुक्रवारी दिनांक दोन रात्री उशिरा उमरगा पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की उमरगा पालिकेचे तत्कालीन मुख्याधिकारी संतोष रामचंद्र टेंगळे, राहणार खेडगाव, तालुका दौंड यांच्याकडे मुरुम पालिकेचाही अतिरिक्त पदभार होता. त्यावेळी दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस या कालावधी दरम्यान त्यांचे एका महिलेवर प्रेम जुळले. शहरातील पतंगे रोडवरील एका इमारतीमध्ये राहणाऱ्या महिलेला लग्नाचे आमिष दाखवून तत्कालीन मुख्याधिकाऱ्यांनी कर्नाटकातील खानापूर येथील पॅराडाईम लॉज येथे नेले. त्या महिलेकडे शारीरिक सुखाची मागणी केली व त्या महिलेस फोनवर बोलून लग्न करतो असे सांगून तिची फसवणूक केली. अशा आशयाच्या महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून संतोष टेंगळे यांच्यावर विनयभंग व दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास तुळजापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश देशमुख हे करीत आहेत.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.